दि अग्रेसर नागरी सहकारी बँक शाखा लिमिटेड, अकोला, स्थापना एकोणीसशे सत्त्याण्णव या बँकेच्या शाखेचे उद्घाटन धामणगाव रेल्वे भाजपाचे ज्येष्ठ नेते अरुण अडसड यांच्या हस्ते झाले. श्री राम शालिग्राम कॉम्प्लेक्स, पोलीस स्टेशन समोर, यवतमाळ रोड येथे या शाखेचे उद्घाटन झाले. या शाखेच्या उद्घाटनासाठी शहरातील मान्यवर मोठ्या संख्येत उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून करण्यात आले. त्यानंतर मान्यवरांचा सत्कार करण्यात आला व शाखेचे उद्घाटन भाजपाचे ज्येष्ठ नेते अरुण अडसड व शाखेचे अध्यक्ष, संचालक व अधिकारी यांनी रिबीन कापून केले. दि अग्रसेन नागरी सहकारी बँक लिमिटेड अकोलाच्या धामणगाव शाखा ही चौथी शाखा असून बँकेच्या शाखेमध्ये ग्राहकांसाठी अनेक सुविधा असल्याचे अध्यक्ष वसंत बाचुका यांनी बोलताना सांगितले. अग्रसेन पतसंस्था व अग्रसेन बँक या दोन्हीही वेगवेगळ्या आहेत. या बँकेत गुंतवणूक करणाऱ्या ग्राहकांसोबत आर्थिक व्यवहार चोख राहील याची ग्वाहीसुद्धा त्यांनी दिली. A T M, net banking, locker सुविधा, इतरांपेक्षा कमी पैशात अशा अनेक विविध सुविधा या शाखेमध्ये उपलब्ध असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी वसंत बाचुका अध्यक्ष, विजय अग्रवाल उपाध्यक्ष, आशिष गोयंका व्यवस्थापक व समस्त संचालक अशोक डालमिया, राजेंद्र पोहार, पंकज शाह, सौ कांचनदेवी बजाज, उकडराव सोनोने, ॲडव्होकेट अभय थोरात, सौ पद्मादेवी गोयंका, शैलेंद्र कागलीवाल, देवधर इंगळे, सुनील हातेकर, नरेंद्र अग्रवाल, सी ए प्रितेश पनपालिया, कौशल राठी, प्रमोद जयस्वाल इत्यादी व मान्यवर, शहरातील नागरिक उद्घाटनाच्या वेळी कार्यक्रमासाठी उपस्थित होते. AS NEWS महाराष्ट्रकरिता धामणगाव रेल्वे येथून प्रतिनिधी संतोष वाघमारे.